नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय हे दृश्य सासवड घाटामधील आहे. इथून पूर्ण पुणे शहराचे दृश्य दिसत आहे आपल्याला, तुम्ही पाहू शकताय. आता आपण माहिती घेणार आहोत पुरातन Kalbhairavnath मंदिर सासवड.
हर हर महादेव मित्रांनो, आज आपण आलो आहोत सासवड येथील प्राचीन आणि शक्तिपीठ असलेल्या कालभैरवनाथ मंदिरात. चला तर मग, अनुभव घेऊ या या पवित्र ठिकाणच्या अद्भुत वातावरणाचा. सासवडच्या पवित्र भूमीत विराजमान आहेत भगवान कालभैरवनाथ, महादेवांचा रौद्र अवतार, काळाचा अधिपती आणि भक्तांचा रक्षक. हे मंदिर शक्ती, श्रद्धा आणि अध्यात्म यांचं प्रतीक आहे. कालभैरव देव आपल्या भक्तांवरील संकट दूर करतात, पापांचा नाश करतात आणि निर्भयता प्रदान करतात. सासवडचं हे प्राचीन मंदिर प्रत्येक शिवभक्तासाठी एक दिव्य अनुभव आहे. हर हर महादेव, जय कालभैरवनाथ. कालभैरव मंदिर. हे मंदिर सासवडच्या मध्यभागी आहे. त्याच्या सभोवताली राजवाडे आहेत आणि जवळून करा नदी वाहते. शिवाजीराव एके आणि MS मते या दोन इतिहासकारांनी त्यांच्या पुस्तकांमध्ये या मंदिराबद्दल लिहिले आहे. आख्यायिका अशी आहे की खलात बेलसरच्या युद्धादरम्यान शिवाजी महाराजांच्या घोड्याला साप चावला होता. प्रतिसादात त्यांनी भैरवनाथाचा धार्मिक निर्णय मागितला, ज्याची त्यावेळी सासवडमधील गिरमे अली येथील एका लहान मंदिरात पूजा केली जात होती. आज तांडलाच्या रूपात भैरवनाथाची प्रतिमा अजूनही तेथे आढळते.
नंतर शिवाजी महाराजांनी त्यांचे व्रत पूर्ण करण्यासाठी एक नवीन मंदिर बांधले आणि अहिल्यादेवी होळकर यांनी त्याभोवती प्लॅटफॉर्म केलेले अपार्टमेंट आणि कुंपणाची भिंत जोडली. ही माहिती मंदिराच्या पुजाऱ्यानुसार आहे. भैरवनाथ मंदिरात असलेल्या ढोलकांची उपस्थिती आजही मंदिराच्या पुजारींकडून ऐकवल्या जाणाऱ्या एका किस्सा आहे. कथेनुसार हे ढोलक मूळतः मेहेंदळे सरदार यांनी त्यांच्या राजवाड्यासाठी सासवड येथे आणले होते. तथापि पुण्यातील पेशवा दरबारात तक्रार दाखल करण्यात आली होती की मेहेंदळे अशा सन्मानास पात्र नाहीत. या वादातून मार्ग काढण्यासाठी मेहेंदळे यांनी नंतर ढोलक भैरवनाथ मंदिरात हलवले आणि ते पूजेसाठी असल्याचे सांगितले. हे मंदिर अद्वितीय आहे, कारण त्यात भैरवनाथ आणि कालभैरवनाथ या दोघांच्याही प्रतिमा आहेत. दर 12 वर्षांनी नाशिक कुंभमेळ्यात नवनाथ झुंडी म्हणून ओळखले जाणारे हजारो नाथपंथी तपस्वी मंदिराला भेट देतात आणि 2 दिवस राहतात. मंदिराची बाहेरील बाजू. मंदिराची मुख्य रचना अधिष्ठानावर आहे. मंदिराचा मंडप बाहेरून चौकोनी आहे आणि गर्भगृह षटकोनी आहे. मंदिराच्या वरच्या भागात काही कोरीवकाम वगळता कोणत्याही विशेष प्रतिमा कोरलेल्या नाहीत. मंदिरात गर्भगृहावर शिखर आणि सभामंडप आहेत. दोन्ही शिखर मूळतः मराठा शैलीतील आहेत आणि नंतर त्यांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. त्यावर कोणत्याही प्रतिमा नाहीत. मंदिर उंच प्लिंथवर आहे. त्याला सर्व बाजूंनी उंच कुंपण आहे. या कुंपणाच्या भिंतीत दक्षिण, पूर्व आणि पश्चिमेला प्लॅटफॉर्म असलेल्या अपार्टमेंट आहेत. मुख्य प्रवेशद्वार भिंतीच्या दक्षिण बाजूला आहे. दरवाजाच्या वर एक नागरखानासारखी रचना आहे. दरवाजा चौकोनी आहे आणि ललाटबिंबावर गणपती आहे. उत्तरेकडील भिंतीत आणखी एक लहान दरवाजा आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आत एक गोलाकार पितळी ताट आहे. त्याला कासवाचा मागचा भाग म्हणतात. त्यावर सूर्यदेवता, 12 राशी, राशीचक्र आणि 27 नक्षत्र कोरलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता सासवडच्या सुंदर निसर्गात वसलेला कालभैरवनाथ मंदिराचा प्रवास. अशाच आणखी भक्ती आणि निसर्गाने समृद्ध ठिकाणांच्या सफरीसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत जय भैरवनाथ महाराज.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण सासवडच्या प्रत्येक पुरातन मंदिरावर एक व्हिडिओ आणणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.